हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त तर मस्त असायला पाहिजे. त्यांनी व्हिडिओ हा जुना आहे, खूप दिवसापासून होता गॅलरीमध्ये. म्हणजे आज टाका उद्या टाका, तर काय योगच लागत नव्हता लवकर, म्हणजे त्या व्हिडिओ टाकण्यासाठी किंवा एडिटिंग करण्यासाठी. तर आज म्हणले चला एडिटिंग करते आणि म्हणजे जेव्हा मग टाकता येईल. पण कधी जर व्हिडिओ अवेलेबल नसला एडिटिंग केलेला दुसरा कुठला, तर हा व्हिडिओ टाकता येईल. तर आज एडिटिंग केलेला आहे. तर आता बघा, जसे छोटे व्हिडिओ मी बनवायला लागले तसं दुसऱ्या व्हिडिओसाठी पण टाईम भेटत आहे. तर आज मी व्हिडिओ हा एडिटिंग केलेला आहे. तर मला असं वाटतं गेल्या महिन्यातला हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला मॅक्सिमम समजत असेल, 1-1.5 महिन्यापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. तर तब्येत ठीक नव्हती त्या दिवशी, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ टाकायचा राहून गेलं होतं. मोठे व्हिडिओ टाकणं किंवा व्हिडिओ ब्लॉगिंग करणं, बनवणं, त्यालाच पूर्ण वेळ जात होता. तर मला दुसरे व्हिडिओ काढणं किंवा दुसरे व्हिडिओ एडिटिंग वगैरे करणं वेळच भेटत नव्हता. तर आज म्हटले चला, तर छोटे व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला एवढा वेळ लागत नाही. 5 ते 10 मिनटात माझं काम होऊन, जास्तीत जास्तीत जास्त 5 मिनटात काम होऊन जातं. तर मग हा व्हिडिओ समोर आला, म्हणजे चला आता हा पण घेऊया एडिटिंग करायला. तर रेसिपी सांगते. इथे तब्येत ठीक नव्हती त्या दिवसाचा व्हिडिओ आहे गेल्या महिन्यातला. तर इथे मी बनवत आहे व तब्येत ठीक नव्हती त्या दिवसाचा व्हिडिओ होता म्हणून मी बनवत आहे. इथं वाटाणा बटाट्याचा भात बनवत आहे आणि रात्रीचा व्हिडिओ आहे, म्हणजे संध्याकाळचं रुटीन आहे. तर वाटाणा बटाट्याचा भात बनवला होता आणि मस्त असे पापड तळले होते. आणि इथं मॅक्सीनुस तुम्हाला समजलं असेल, कारण की ही मॅक्सी मी 1.5-2 महिन्यापूर्वी घातलेली, त्याच्यानंतर ही मॅक्सी घातलेली नाही, दुसरी घातली. तर म्हणजे वेळच भेटत नव्हता मला. तर आता जे छोटे व्हिडिओ बनवत आहे, शॉर्ट्स आणि थोडक्यात व्हिडिओ दाखवणार आहे, तसे व्हिडिओ तुम्हाला आवडतील का नक्की सांगा. ब्लॉगिंग वगैरे करायला खूपच वेळ लागत आहे, त्याच्यामुळं ना शक्य होत नाही प्रत्येक वेळेस मोठं ब्लॉगिंग वगैरे करणं. तर इथे मी सांगत आहे ताप आहे थोडासा आणि खोकला आहे, त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल की हा व्हिडिओ जुना आहे, म्हणजे गेल्या महिन्यातलाच व्हिडिओ असावा, गेल्या महिन्यात किंवा दीड महिना झाला असेल मग. तर हे बघू शकता, इथं भात वगैरे घातलेला आहे, पापडचं पॅकेट होतं. तर म्हणलं चला आता पापड तळून घ्यावा. आता नाही नाही म्हणता भाजी चपाती काहीच नव्हतं, म्हणले खिचडीचा भात करण्यापर्यंत फ्रीजमध्ये वाटाणे वगैरे होते, म्हणले चला मग वाटाणा बटाट्याचा भातच करावा. तर मस्त असा वाटाण्याचा बटाट्याचा भात केला होता. आणि नुसता संध्याकाळच्या दुपारच्या वेळेस तरी आपण खातो असं खिचडीचा भात म्हणा किंवा वाटाणा बटाट्याचा भात वगैरे. पण संध्याकाळच्या वेळेस आहे ना काहीतरी भात वगैरे जरी केलं ना असं बरं नसल्यावर थोडक्यात, तर पापड वगैरे तर पाहिजेच. तर मी पापड वगैरे तळले होते, मस्त असं भात झाला होता. आणि इथे बघू शकताय दवाखान्यात जाऊन आले होते, पहिलं औषध वगैरे आणलं होतं, नंतरच मी स्वयंपाकाला लागले होते. ते इथे टायमिंग झाला होता, मला असं वाटतं 9, 9:15 वाजले, 9:30 वाजले होते. कारण की ना अगोदर लोळतच होती, तब्येत ठीक नव्हती म्हणून. नंतर मग दवाखान्यात गेले, कारण ज्या डॉक्टरकडे जाते ना ते डॉक्टर नव्हते, आमचे जे फॅमिली डॉक्टर आहे ते डॉक्टर नव्हते. मग गेले दुसरे डॉक्टर आहे तिवारी म्हणून, मग त्या डॉक्टरांकडे गेले.
मग तिकडून औषध वगैरे आणलं, दवा गोळ्या आणल्या आणि मग त्या डॉक्टरांची वाट बघूपर्यंत, आमच्या फॅमिली डॉक्टरांची वाट बघूपर्यंत वेळ निघून गेला. मग म्हणले चला आता उशीर झाला आहे, दवाखान्यात जाऊन येऊ. मग 8:30 8:45 वाजता दवाखान्यात गेले. त्या दवाखान्यात गर्दी नसते, जवळच आहे ते पण दवाखाना. मग तिकडून जाऊन आल्याच्यानंतर थोडा वेळ मी आराम केला 5-10 मिनटानंतर. मग 10-15 मिनटानंतर मग किचनमध्ये आले. म्हणले चला आता काहीतरी बनवावं. तर मग आपल्याला कसं असं जरा बरं वाटलं तर आपण लगेच काहीतरी बनवायला घेतो. तसंच मी फक्त वाटाणा बटाट्याचा भात केला. मग खिचडीचाच भात करणार होते, म्हणलं नको, थोडेसे वाटाणे साफ करून भात करते वाटाणा बटाट्याचा आणि पापड वगैरे तळते. तर मी भात असंच केला आणि पापड वगैरे तळले. तर भांडे वगैरे पण घासायचे होते, पण स्वयंपाक जास्त काही केला नाही, त्याच्यामुळं ना भांडे वगैरे पण पडले नाही. तरी पण भरपूर असे भांडे पडतात. स्वयंपाक करा किंवा नका करू, भांडे निघायला वेळ लागत नाही आणि भांडे खूप निघतात. कारण की जेवण वगैरे पण जेवल्याच्या नंतरच भांडे घासले होते. इथं आता मी ना अरे आवाज कमी कर. आणि इथे ना पापड ते तळून घेता येतं, तेल वगैरे गरम करायला ठेवलं होतं. माझा अवतार बघू शकताय, असं वेगळाच अवतार झाला होता, तोंड वगैरे एकदम तब्येत ठीक नसल्यामुळं. तर इथे ना आता मी तेल ठेवलं, तेल गरम झालं तर म्हणलं चला पटापट पापड तळून घेते. आणि पापड वगैरे तळून झालं, मग 10:30 वाजले होते. तर रात्रीचे टायमिंग एवढं लक्षात आहे, कारण की 9:30च्या नंतरच किचनमध्ये आले होते. मग म्हणले भात घातला एकीकड आणि म्हणले चला पापड तळून घ्या, भात होतोय, दमाला ठेवला आहे तोपर्यंत पापड तळून घेतले. मग नंतर मग जेवलो सगळेजणं. आणि ताईंना व्हिडिओ आवडतो की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. छान छान असे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. व्हिडिओ लेट थोडा टाकत आहे हा, कारण की अगोदरचे व्हिडिओ कसे मोठे मोठे होत होते, त्याच्यामुळं ना जे अगोदर जे पेंडिंग व्हिडिओ होते त्या व्हिडिओकडे लक्षच जात नव्हतं. किंवा मी कितीतरी 2-3 म्हणजे असे व्हिडिओ ना डिलीट केले. जिरा पावडरचा एक व्हिडिओ, सॉरी गरम मसाल्याचा एक व्हिडिओ होता, तो सुद्धा बनवला होता अर्धा, तो सुद्धा डिलीट केला. असे भरपूर असे व्हिडिओ मी का शूट करून ठेवलेले, पण म्हणजे छोटेच होते किंवा ब्लॉगिंगचे होते अगोदरचे. पण जे मी कसं करत गेले, जसं म्हणजे जो वार आहे त्या वाराप्रमाणे टाकत गेले. म्हणजे समजा आज संडे आहे तर संडेचा व्हिडिओ व्हिडिओ मंडेला, मंडेचा व्हिडिओ म्हणजे सोमवारचा व्हिडिओ मंगळवारी असे मी टाकत गेले एक दिवस लेट. आणि मग अगोदरचे व्हिडिओ कसं झालं, अगोदरचे व्हिडिओ होते ना, मग ते व्हिडिओ राहत गेले. मला असं वाटलं की आपण रोजच्या रोजचे व्हिडिओ टाकले म्हणजे बरं वाटेल, पण मग जे पेंडिंग व्हिडिओ होते तसेच राहून गेले, त्याच्यामुळं हा व्हिडिओ पण राहिला होता. ते बघू शकता पापड वगैरे तळून घेतलेला आहे. आणि इथं आता ना पापड वगैरे तळून घेतलेला आहे. म्हणले चला आता किचन वगैरे पुसून घ्यावं, भात होतं आहे, थोडंसं पाणी होतं. आणि तर कडे वगैरे पण आता मी ठेवलेले आहे एक साईडला. किचन लगेच खराब होतं, तेल वगैरे उडतं काही केलं का. तर ताण वगैरे पण खूप लागत होते ताप असल्यामुळं. आणि तर आपला स्वयंपाक वगैरे झाला होता. आता बघू शकता भात दमायला ठेवलं, सॉरी भातातलं अजून पाणी आटलेलं नाही आहे. तर उकळी आली आत्ताशी, तर आता पाणी आटलं का याच्यावरती ना झाकण ठेवून मस्त असं भात करून घेणार आहे. खूप भूक लागली होती. आणि तुम्ही आता स्टूल इथं तर स्टँड ठेवण्यासाठी स्टूल इथं आतमध्ये आणला होता, मलाच लागतो स्टूल वगैरे. तर आता इथं थोडंसं परत एकदा पाणी घातलं होतं, कारण की मी भात थोडंसं जास्तच घातलं.